रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
JSW कंपनीच्या नवप्रकल्पाला स्थानिकांची साथ. JSWने सभोवतालच्या गावात विकासगंगा आणल्याची स्थानिकांची माहिती. नव्या प्रकल्पाकडे स्थानिकांचा सकारात्मक दृष्टिकोन. देशभरात बेरोजगारीची समस्या उग्र रूप धारण करते. हीच बेरोजगारीची समस्या सोडविण्यासाठी सर्वत्रच नवनव्या प्रकल्पांना चालना दिली जाते. तिसऱ्या मुंबईच्या दिशेने झेपावणाऱ्या रायगडात आता नवनवे उद्योग प्रकल्प प्रस्थापित होतायत. रायगडच्या पेण तालुक्यात डोलवी आणि वडखळमध्ये विस्तारणाऱ्या नवीन प्रकल्पाकडे विकास आणि रोजगाराची नामी संधी म्हणून स्थानिक सकारात्मक दृष्टीने पाहू लागलेत. त्यामुळे गावकऱ्यांनी या प्रकल्पाला पाठिंबा दर्शवत स्थानिकांना रोजगार मिळण्यासाठी पुढाकार घेतलाय. कोकणात एकीकडे मोठमोठे येणारे प्रकल्प गुजरातकडे वळत आहेत, तर दुसरीकडे येऊ घातलेल्या प्रकल्पाला अनेक जणांकडून विरोध होताना पाहायला मिळतोय. दुसरीकडे जिल्ह्यात येऊ घातलेले नवे प्रकल्प अनेकांच्या विरोधी भूमिकेमुळे परजिल्ह्यात, परराज्यात जात असल्याने येथील स्थानिकांनी नव्या प्रकल्पाला पाठिंबा देण्याची भूमिका घेतलीय. रायगडच्या भूमिपुत्रांना, स्थानिकांना रोजगाराचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरिता रायगडमधील वडखळ आणि डोलवी भागात येणारे मोठमोठे प्रकल्प उभारले जावे आणि अनेकांच्या रोजगाराचा प्रश्न मार्गी लागावा ही भावना ठेवून प्रकल्पाला पाठिंबा दर्शविला जातोय. JSW प्रकल्पाच्या नवीन विस्तारीकरणाला विरोध करणाऱ्या संजय जांभळे यांची मुलगी व जावई मात्र कंपनीच्या नवीन प्रकल्पाला पाठिंबा दिला असल्याचे समोर आले आहे.
आपल्या इथे JSWचा न्यू प्लांट येत आहे, म्हणजे कंपनी एक्सपांड होते. जेवढी कंपनी एक्सपांड होणार तेवढा आपल्याला न्यू जनरेशनला किंवा आता जी जनरेशन चालू आहे त्यांना खूप फायदा आहे त्याचा. तेवढा रोजगार वाढणार, तेवढाच म्हणजे सगळ्यांनाच आपण पण सपोर्ट केला पाहिजे कंपनीला. आता कंपनी बरेचसे प्रकल्प काढते आहे आणि आपल्या इथे सगळे ज्या ज्या कंपनीज येत आहेत त्यांना आपण विरोध करून त्या कंपनी का जी कामं असतील सगळी महाराष्ट्राच्या बाहेर जात आहेत. आपल्याला विरोध नाही केलं पाहिजे. आता कॉलेजेस बोला, दुसऱ्या कंपनीज बोला, खूप साऱ्या गोष्टी आहेत, पण आपण विरोध केल्यामुळे ते सर्व बाहेर जाते महाराष्ट्राच्या. आपल्याला तसं नको आहे. आपण कंपनीसाठी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे, आपण स्वतःसाठी स्टँड घेतलं पाहिजे, कारण ह्याच्यात आपलाच फायदा आहे. आज JSWनी हॉस्पिटल निर्माण केलेलं आहे का, तर आपल्या जवळपास लोकांना खूप, नाही तर पहिला CT scan बोला, डायलिसिस बोला, असे बरेचसे ट्रीटमेंट्स आहेत ज्याच्यासाठी मुंबई गाठावं लागत होतं, पण आता तसं नाही आहे. आता सर्व फॅसिलिटीज आपल्याला जवळपास झालेल्या आहेत आणि आता जी जनरेशन आहे त्यांनी स्वतःसाठी स्टँड घेतला पाहिजे. जेव्हा येणारी जनरेशन, तुम्ही एवढं शिक्षण घेताय, डिग्र्या करताय, पण त्याचा काही यूज नाही. तुम्हाला मुंबईला जॉब शोधावा जायला लागतं. इथे न्यू प्लॅन्स आले, न्यू प्लॅन्स झाले की आपल्यालाच ते खूप खूप फायद्याचं आहे, कारण नवीन रोजगार येणार, सर्व व्यवस्थित होणार, आपण इथेच सेटल होऊ शकतो, आपल्याला मुंबईला जायची गरज नाही लागणार आहे. आणि आज 75 गावांसाठी कंपनी सर्व करते आहे. पाण्याचा पुरवठा बोला, बाकीचे काय असतील ते सामाजिक कार्य वगैरे सर्वातच कंपनी सपोर्ट करते. थोडं सपोर्ट आपण पण केलं पाहिजे, आपला पाठिंबा पाहिजे कंपनीच्या न्यू प्रोजेक्टसाठी.
जे नवीन JSWमध्ये ते आता नवीन प्रकल्प येतोय, तिसरा फेज म्हणून आता नवीन येतो आहे. इथे नवीन जनरेशनला खूप फायदा होणार आहे, मुलांना वगैरे नोकरी वगैरे लागणार आहेत, त्याच्यामुळे खूप फायदा होणार आहे कंपनीचा, या सर्व स्थानिक लोकांचा. स्थानिकांना काम वगैरे भेटेल आहेत, कॉन्ट्रॅक्ट्स भेटतील आहेत, कॉन्ट्रॅक्ट म्हणून कामं भेटतील आहेत, हा सर्व फायदा होणार आहे.
ते आपल्या जिल्ह्याला, तालुक्याला पण रोजगार पाहिजे. सर्व लहान मुलं पण लागले पाहिजे, कामाला वगैरे लागला पाहिजे. कंपनी यायला पाहिजे. तिसरा पेज येते कंपनीचा आपलं चालू झालेला आहे, त्याच्यामध्ये कामाला लागायला पाहिजे. खूप लोकांचा विरोध आहे, पण आमचा सपोर्ट आहे भरपूर. गुजरातला कंपनी जाऊ नये म्हणून इथं इथं स्थानिक राहावं म्हणून.
किती गावं येतात?
75 गाव आहेत. फायदा होणार आहे कंपनीचा, कंपनीमुळं फायदा होईल.
फायदा होईल.